AWAZ baglancha.
शाळेचा पहिला दिवस असल्यानं सर्वत्र मोठ्या जल्लोषात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आले. यंदा मंत्री, आमदार, खासदार यांच्यासह सर्वांनाच विद्यार्थ्यांच्या स्वागताला हजर राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले होते. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा पहिला दिवस सुरू झाला. मंत्री भुसे यांनी आदिवासी भागात जाऊन विद्यार्थ्यांचा पहिला दिवस आनंदी केला. मात्र भुसे हे विद्यार्थ्यांचं स्वागत करून परतत असताना त्यांनी बागलाण तालुक्यातील ढोलबारे येथील शाळेला सरप्राईज व्हिजिट दिली. या सरप्राईज व्हिजिटमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथील शाळेत पट संख्या तब्बल 195 असताना पहिल्या दिवशी केवळ 30च विद्यार्थी उपस्थित असल्याची धक्कादायक बाब समोर आली. इतकंच नव्हे तर चक्क एक गुरुजी देखील गैरहजर असल्यानं संताप व्यक्त करण्यात येत आहे. शाळेची इमारत बाहेरून रंगरंगोटी केलेली होती, मात्र आतमध्ये शिक्षणाचा बोजवारा उडालेला पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. शालेय शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच ही परिस्थिती समोर आल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. दरम्यान संतापलेल्या मंत्री भुसे यांनी तात्काळ याबाबत अहवाल सादर करून चौकशीचे आदेश दिले आहेत.
बागलाण तालुक्यातल्या ढोलबारे गावाच्या शाळेमध्ये मी आहे. पटावर विद्यार्थ्यांची संख्या आहे 195.
195.
विद्यार्थी उपस्थित आहेत. व्यवस्थापन समिती बघून घे. नुसतं नावाला अध्यक्ष होतो काय? हा, झाडू आण. बरोबर नाही. काय नाव दादा तुझं? नाव? गणवेश नाही मिळाले कधी?
टीचर, टीचर, हे पाय, एवढ्या मारतो.
धूळ बघा. पहिलीचे विद्यार्थ्यांनी पाचवीला आणून बसवले.
ते पहिला दिवस आहे ना, त्याच्यामुळे बसत नव्हते म्हणून ते पहिली सांगितलं.
एकूण किती विद्यार्थी आहेत?
आपल्याला पाचवीला 40, 39, 40,
हा, 40. किती विद्यार्थी आहेत?
7 विद्यार्थी.
पटसंख्या 40, विद्यार्थी हजर आहेत 7.
कारण सर हे सगळे वाड्यावर तो मेंढपाळाचा व्यवसाय आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
आम्ही यापूर्वी सूचना दिल्या होत्या, पण ते मेंढपाळाचा व्यवसाय आहे त्यांचा.
हो, चांगली गोष्ट आहे. हे काय सगळं?